अत्यंत महत्त्वाच्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, लाल मिरची दळायला देण्यापूर्वी मिरचीला थोडा मोहरीच्या तेलाचा हात लावावा की तिखटाला वर्षभर लाल रंग राहतो. नंबर दोन, कोणतेही पीठ चाळताना त्यात एक छोटी वाटी टाकावी. असे केल्याने पीठ उडत नाही आणि लवकर चाळलं जातं. नंबर तीन, ड्रॅगन फ्रूट खाल्ल्याने आपली त्वचा नेहमी तरुण आणि सुंदर दिसते. नंबर चार, बुंदीचे लाडू उरल्यास दूध घालून त्याची खीर करावी. ही खीर चवीला खूप छान लागते आणि लहान मुलंही खूप आवडीने खातात. नंबर पाच, तुम्हाला तुमचे हृदय नेहमी निरोगी ठेवायचे असेल तर रोज हिरव्या भाज्या आणि ताजी फळं खावी की आपलं शरीर निरोगी राहतं. नंबर सहा, शिळा भात परतून खाताना त्यात हिंग घालावा म्हणजे तो भात आपल्याला बाधत नाही. नंबर सात, मेथीचे दाणे रोज सेवन करणे खूप आवश्यक आहे. ते शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. नंबर आठ, मुलांचे वजन वाढत नसेल तर दुधात खजूर भिज खजूर भिजून खायला द्या, याने मुलांचे वजन वाढते. नंबर नऊ, ताक आंबट असल्यास त्यात पाणी टाकून ठेवावे. कमीत कमी एक ते दोन ग्लास पाणी टाकावे. नंतर थोड्या वेळाने वरचे पाणी काढून टाकावे की ताकाचा आंबटपणा निघून जातो व ताक चवीला चांगले लागते. नंबर दहा, शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा. नंतर नेहमीसारखा शिरा करावा. याने शिरा जास्त चवदार होतो आणि खायलाही खूप छान टेस्टी लागतो. नंबर अकरा, कांद्याची पात स्वच्छ धुवून बारीक कट करून उन्हात वाळवून ती चिवडा किंवा भेळमध्ये वापरावी. त्याने भेळसुद्धा खूप छान चविष्ट लागते. नंबर बारा, इडल्या उरल्यावर त्या इडल्या कूस करून त्याचा उपमा बनवावा, खायला खूप छान लागतो. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.